तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. ए आहा.
पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी. अ, आनंदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात है.
ननंद माझी प्यारी, दीर माझा लाडका, बांधत होत तीन तळीचं लाडू, त्याला आले अंजिरीचे झाड, अंजिरीच्या झाडाला फिकी फिकी साखर, कैलासरावांचं नाव घ्यायला बोलवा नवीन नवीन लाऊड स्पीकर.
क्या बात है.
एक, दोन आणि चौका रस्सी चॅम्पियन. तीन म्हटल्यावर ओढायचं आहे. हा, एक, दोन. माझ्याकडं अशा बघते ते आहे, ह्याच्याच नाही त्याला आवळावा. तीन. बघूयात कोण. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. इकडे लक्ष ठेव, इकडे लक्ष ठेव. बघूया कोण कोण कोण. बॉर्डरला पाय लागला, थांबा. आणि हा ग्रुप जिंकला. जोरदार टाळ्या. खूप छान.
राडा कशाला होऊन द्यायचाय? तिकडे गुपचूप होऊन दे ना, घरी कशाला राडा?
घरी कुठं आलाय? बाहेरच मी पडलाय त्यांनी.
अगं बाहेरून आले आणि घरी येऊन पडले.
मग पडू देत की.
पडले म्हणजे अगं आले, पण मला पुसून पुसून कंटाळा आला. केक तर कवा घेत नाही आणि घेतली तर फारच लय झाली या. आ?
होऊ देत की मग.
आ?
जोरदार.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय.
ज्यांच्या हातात आलाय त्यांना काय उत्साह.
सहज बसले अंगणात, नजर गेली आकाशात, गबाजीरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
आ
केळीचं पान टर टर फाटतं, नशीररावांचं नाव घ्यायला लई भारी वाटतं.
क्या बात आहे. किती वरी झाली लग्नाला? आता लगीन झालेला आठवत नाही.
धुणं धुते विहिरीत, वाळू घालते तागात, विकासराव नका जाऊ रागात, टॅक्सी करू दोघात.
ओ,
काळी चिटी कंगोऱ्याची, भाजी गेली लिंबोऱ्याची, अशी नार छान छान कोकले तो तुळशीपान. आरत गेला परत घरी, परत गेला माडीवर. माडी बांधती काडीवर, माडी बांधा बारा महिने रंग द्या, सहा महिने बसायला खुर्ची, लिहायला झिंपर, ऐकायला फोन. धीर माझा कलेक्टर, पती माझा डॉक्टर. आपा पाटील असा ठेवा थाट नाही तर धरेन मायाराची वाट.
काळा कोंबडा चटापट्याचा, सचिन माझा या कराट्याचा.
आपला जीव केवढा.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग. माझ्या काळजामध्ये कोरिलय तुझ्याच मी नावाला ग.
मला थोड्या वेळ वाटलं देवच आलाय आता. मी म्हटलं देव आला काय, शांताबाई गाण्या बी देव यायला लागला. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. खूप छान, खूप छान.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले. तू कंधे को उठा के चले पड़े न कोई पल्ले.
मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात चेक केले, चेक केले, गुडघे वर्क होत आहेत, होत आहेत. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जिंकलंय देवा. तळ्यात तळ्यात तळ्यात.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. बाई.
तळ्यात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग. माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तुझ्या मुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. कळलं का राणी? तुझ्या मुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालायची डांगडिंग. बघ डीजेवाल्याचं वार कसं तुपानी वाहतय ग, बघ डीजेवाल्याचं वार कसं तुपानी वाहतय ग. दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग. तू दिसाया देखणं चितार आहे डीजेवाल्याची लवर, प्रीतीच्या वहीचा हाय तू वरचा कवर. तू दिसाया देखणं चितार आहे डीजेवाल्याची लवर, प्रीतीच्या वहीचा हाय तू वरचा कवर. अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतय ग, अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतय ग. दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिला तर झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.